तुमचं वय 21 ते 26 दरम्यान आहे का? तुमच्याकडे किमान एक वर्षाचा अनुभव आहे का? आणि तुम्हाला प्रशासनात प्रत्यक्ष काम करत देशासाठी काहीतरी देण्याची इच्छा आहे का? मग तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम 2025-26 जाहीर झालाय. राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याचा अनुभव मिळावा म्हणून मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा उपक्रम, जिथे निवड होणार 60 डायनामिक फेलोंची. या फेलोंना मिळणारे दरमहा 60,000 रुपये वेतन. IIT मुंबईच्या सहकार्याने पदव्युत्तर प्रमाणपत्र अभ्यासक्रम आणि प्रत्यक्ष जिल्हाधिकारी आणि CEO सोबत काम करण्याची संधी. या फेलोंची नियुक्ती 12 महिने कालावधीसाठी असेल. जर तुम्ही कोणत्याही विषयात पदवीधर असाल, Marathi, हिंदी आणि इंग्रजी भाषेचं ज्ञान असेल, संगणक हाताळता येत असेल तर लवकरात लवकर अर्ज करा mahadesh.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर. याच्या निवडीसाठी आधी होईल ऑनलाईन परीक्षा, यानंतर निबंध आणि मुलाखतीचा टप्पा पार केल्यानंतर तुम्हाला प्रशासनासोबत काम करण्याची संधी मिळणार आहे. तर मग मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमात सहभागी व्हा आणि ही रील शेअर करा योग्य उमेदवारापर्यंत.